श्री क्षेत्र सावळेद्वार श्रीकृष्ण जन्मोत्सवाला चक्रधर स्वामी मंदिरावर भाविकांची उसळली गर्दी. सावळदबारा प्रतिनिधी गोकुळसिंग राजपूत. सोयगाव तालुक्यातील श्री क्षेत्र सावळेद्वार सावळदबारा येथे परब्रह्म परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामी मंदिरावर भगवान श्रीकृष्ण अवतार दिनानिमित्त श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या मंदिर परिसरात व मंदिराजवळ दरवर्षी असाच हा कार्यक्रम होत असतो, अशी माहिती या मंदिराचे पुजारी मधुकर पुजारी व पुरुषोत्तम गोलू पुजारी यांनी आमचे प्रतिनिधी गोकुळसिंग राजपूत यांना दिली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे होते. या सोहळ्याला उपस्थित असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांचा पुरुषोत्तम गोलू पुजारी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे वैशिष्ट्य असे की श्रावण वैद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. यंदा 2024 मध्ये 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती श्रीकृष्ण जन्मोत्सव रात्री 12 वाजता धूमधडाक्यात साजरा करण्यात येऊन प्रसाद वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पुजारी मंडळ यांच्या वतीने श्रीकृष्ण मंदिरामध्ये जन्माष्टमी निमित्त सोमवारी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यासाठी मंदिरावर आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावर्षी जन्मोत्सवाच्या निमित्ताने गायक विशाल जोगदेव यांच्या वाणीतून जरीची पगडी बांधे सुंदर आखोवाला सायंकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत संगीत, धार्मिक, श्रीकृष्णावर आधारित कार्यक्रम झाले. दरवर्षी हा उत्सव पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा केला जातो. जन्मोत्सवानिमित्त 27 ऑगस्ट रोजी श्रीकृष्णाच्या प्रतिमेची भव्य पालखी काढण्यात आली. तदनंतर दहीहंडी फोडण्यात आली. श्रीकृष्ण जयंतीनिमित्त सोमवारी मध्यरात्रीपर्यंत उपवास केला जातो. येथे मंदिरातही श्रीकृष्ण जन्मोत्सव संत महंत, वासनिक, पुजारी व भाविकांकडून मोठ्या आनंदात नाचून बागडून साजरा केला. श्रीकृष्ण जन्मोत्सवाला कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहपोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, फर्दापूर पोलीस स्टेशन यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रसंगी सरपंचपती शिवाप्पा चोपडे, प्राध्यापक जीवन कोलते पाटील, मो आरिफ, मो लुकमान, देवळगाव गुजरी येथील माजी सरपंच नीतू ठाकूर व उपस्थित राहून सावळदबारा परिसरातील व सावळदबारा पंचक्रोशीतील भाविक भक्त, संत महंत, वासनी पुजारी यांनी मोठ्या संख्येने जन्मोत्सवाला उपस्थित राहून गायक विशाल जोगदेव यांच्या अमृतवाणीचा व प्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. या श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्याला सावळदबारा परिसरातील भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. अत्यंत संगीतमय आणि आनंदमय वातावरण या जयंती सोहळ्याचे निमित्ताने मंदिर परिसर व सावळदबारा परिसरात फुलून निघाले होते.